कावीळ झाल्याप्रमाणे संजय राऊतांना सगळंच पिवळं दिसतंय, कावीळ उतरवण्याचे औषध आपल्याला माहीत आहे, चंद्रकांत पाटील. संजय राऊत यांची नजर कावीळ झाल्यासारखी झालेली आहे, त्यामुळे त्यांना सगळंच पिवळं दिसतंय, मात्र त्यांची कावळी उतरवण्याचं औषध आपल्याला माहीत आहे, अशा शब्दात भाजपाचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांनी संजय राऊतांवर टीका केलेली आहे. कावीळ उतरेपर्यंत ते असेच करत राहतील, पण कावीळ उतरणे हे औषध आहे आणि कावीळ उतरण्याचं औषध आपल्याला माहीत आहे, असा टोला देखील चंद्रकांत पाटलांनी संजय राऊतांना लगावला आहे. ते SANGLIमध्ये बोलत होते.
ते संजय राऊतांना प्रत्येकच गोष्टीमध्ये अ, छिद्र दिसतंय, न्यून दिसतंय, कमी दिसते आहे. तर त्यांची नजरच अशी कावीळ झाल्यानंतर माणसाला सगळं पिवळं दिसतं तशी झाली असेल तर त्याला कावीळ उतरणं हे औषध आहे आणि ते अ, मला माहिती आहे काय औषध आहे ते. ते औषध मिळेपर्यंत ते असंच करत होते.
लवकरच औषध मिळेल त्यांना कावीळ?
चला. नाही नाही, आता कसं आहे की अ, जर ते लवकर मिळालं असतं तर एव्हाना मिळालं असतं ना.
एक दुसरं म्हणजे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.